श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला मी फ्रेश झाले आणि मी जो बाथरूमजवळचा पॅसेज आहे ना तर तो पूर्ण आवरला. तर तो कसा आवरला, काय आवरला त्याच्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा आणि तो आवरल्याच्या नंतर कसा दिसतो हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला तर चला तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आणि इथे माझे सकाळी डब्याची घाई सुरू होती. तर रात्री ना मी हे चणे भिजत टाकलेले होते, तर मी आता ते कुकरला लावून देते. तर आता देवांश पण स्कूलमध्ये जातो आहे ना, तर त्याचा पण टिफिन बनवावा लागतो. तर तुम्हाला ही तांब्याची टाकी दिसत असेल तर मी आता याच्यामध्येच पाणी ठेवते. आम्ही सकाळी ना सगळेजणं त्याच्यातलं एक एक ग्लास पाणी पितो आणि उरलेलं पाणी ना मी तर स्वयंपाकासाठी वापरते. तर इथं मी कुकर लावून दिलेला आहे आणि एका साईडनं मी माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे. तर इथं मी सकाळी ना देवांच्या टिफिनमध्ये उपमा बनवला, कारण आज शनिवार असल्यामुळं मग तो लवकर घरी येणार. तर इथं माझी तर्रीदार अशी चण्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर चला मी आता पटकन पोळ्या टाकते, कारण मला देवांशले उठवायचं आहे, तर त्याला पण रेडी करायचं आहे. तर चला मी आता पटकन पोळ्या टाकते आणि त्याच्यानंतर बोलते. तर इथं देवांशी ना स्कूलमध्ये जाण्यासाठी तयार झाला. हो ना देव, तू चॉकलेट घेऊन चालला सोबत? तर सॅटरडे असल्यामुळं देवांशला एक चॉकलेट भेटलं हो ना, मम्माने चॉकलेट दिलं ना तुला? तर चला आता त्याची बरोबर नऊ वाजता बस येते. तर चला मी आता त्याला बसमधून बसून देते आणि त्याच्यानंतर बोलते. बाय कर. देवांशले स्कूल बसमध्ये बसून दिल्याच्या नंतर मी लागली होती साफसफाईला, कारण माझ्या दोन रूम पूर्ण आवरून झालेले होते, छोटी बेडरूम आणि मोठी बेडरूम. पण जो आपला बाथरूमजवळचा पॅसेज आहे ना तर तो माझा आवरायचा बाकी राहिलेला होता, कारण ते पडदे खूप खराब झालेले होते. कारण फर्निचरचं काम चालू होतं तर आम्ही ते पडदे काढलेच नाही, कारण आमच्या दोन दिवसानंतर ते लक्षात आलं, पण त्याच्यावर खूप सारी धूळ बसलेली होती, मग ते तसेच ठेवले. तुम्हाला दिसत असेल इतकी धूळ झालेली होती. तर मला आज हा पॅसेज आहे ना तर पूर्ण साफ करायचा होता. तर म्हटलं चला आपण सकाळी सकाळी आंघोळीच्या अगोदर हेच काम करूया. तर मला हे पूर्ण क्लीन करायचं होतं आणि मी हे काय केलं होतं, डायरेक्ट पोछा नाही ना हे पूर्ण भिंत पुसून घेतली होती. म्हणजे मी तसे बेडरूमच्याही भिंती पुसून घेतल्या होत्या डायरेक्ट पोछानं. तर काय होतं, पोछामुळे एकदम क्लीन होतं, मला म्हणजे एकदम इझी वाटलं ते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तर चला मी आता इथं हे काढून घेतलेले, तर मी आता हे तर इथं मी मला जेवढे पडदे धुवायचे तर ते मी सर्वप्रथम काढून घेतलेले. मी चार पडदे काढून घेतलेले. तर हे चार पडदे ना मी थोड्या वेळ भिजत ठेवते, कारण याच्यावरती एवढी धूळ झालेली तुम्हाला दिसत असेल, कारण एवढे खराब झालेले पडदे.
फर्निचरमुळं खूप खराब झाले, म्हणजे त्याची जी कटाई करतात ना तर त्या कटाईचा जो भुसा उडतो तर तो कपड्यांवरनं पूर्ण कपडे कॅच करून घेतात. हे तुम्हाला दिसत असेल, इतके खराब झालेले आहे. तर मी थोड्या वेळ काय करणार, हे लिक्विड आहे रिनचं, तुम्हाला दिसतंय का, हे बघा, हे रिनचं लिक्विड आहे ना, तर याच्यामध्ये मी थोड्या वेळ ती भिजत ठेवणार पंधरा वीस मिनटं. जवळपास आता मी चार पडदे घेणार आहे, भिजत ठेवणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे एक झाकण आहे ना एवढं भरून हे लिक्विड टाकणार आणि ते पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवणार. जवळपास आपल्याला जेवढं पाणी लागतं पडदे भिजवायला तेवढ्या पाण्यामध्ये हे एक झाकण लिक्विड टाकायचं आणि त्याच्यामध्ये हे पडदे भिजत ठेवायचे. इतके चकचक होतात. नंतर मग मी ते मशीनला लावणार, पण एकदम त्याच्यावरती जे डाग पडलेले असतात ना तर ते इझी निघतात हे लिक्विडमुळं. आणि जे व्हाईट कपडे असतात ना तर त्या व्हाईट कपड्यासाठी ते एकदम बेस्ट आहे. आपल्याकडे जे व्हाईट ड्रेस असतात तर त्या व्हाईट ड्रेसवर कसे डाग पडले तर ते लवकर निघत नाही, कारण त्याला खूप घासावं लागतं. तर हे लिक्विडमध्ये जर तुम्ही भिजत ठेवले थोड्या वेळ दहा पंधरा मिनटं तर ते डाग आहे ना इझी निघतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला मी सर्वप्रथम आहे ना आता हे सगळे पडदे ना भिजत ठेवते आणि त्याच्यानंतर मग मशीनला लावते. ते मशीनला लावल्याच्या नंतर मग मी हे सुद्धा पडदे काढून घेणार आणि हे पूर्ण क्लीन करून घेणार, कारण प्रत्येक वस्तूवरती धूळ बसलेली आहे. तर मी हे सगळं साफ करून घेणार. मी जवळपास दोन रूम पूर्ण साफ केलेलं आहे, छोटी बेडरूम आणि मोठी बेडरूम, ह्या दोन्ही रूम माझ्या पूर्ण साफ झालेले आहे, म्हणजे एकदम क्लीन केलेले आहे. पण हे माझं करायचं बाकी होतं, तर म्हटलं चला आता आज हे करून घेऊया, कारण आज आहे ना देवांश स्कूलमधून लवकर येणार आहे, तो अकरा वाजताच येतो शनिवारच्या दिवशी, नाही तर एरवी तो आता एक वाजेपर्यंत स्कूलमध्ये राहतो. पण तोपर्यंत माझे कामही झाली पाहिजे ते येण्याच्या. तर चला मी आता हे भिजत ठेवते आणि त्याच्यानंतर बोलते. तर मी इथं एक बकेट घेतली आणि त्या बकेटीमध्ये जवळपास अर्धा बकेट पाणी घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी हे लिक्विड टाकते. जवळपास मी त्याच्यामध्ये दोन झाकणं आहे ना तर तेवढं लिक्विड टाकलं. जर जास्त धूळ नसली कपड्यांना तर तुम्ही कमी टाकलं तरी चालेल. तर मी याच्यामध्ये ना आता पंधरा मिनटं हे पडदे भिजत ठेवणार आणि त्याच्यानंतर ते मशीनला लावणार. आणि आपण जे बेडरूममध्ये फर्निचर बनवलं तर ते कसं बनवलं याचा मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे. तर त्याच्यामध्ये कसं सध्या आता सामान लावणं चालू आहे व्यवस्थित, तर ते काही माझं व्यवस्थित अजून लावणं झालेलं नाही, पण त्याच्यामुळं मी थोडीशी थांबलेली आहे. तर मी त्याचा तुम्हाला स्पेशल व्हिडिओ. तर इथं मी हे पडदे ना भिजत टाकून दिले. तर मी आता हे दहा पंधरा मिनटं असेच भिजू देणार आणि त्याच्यानंतर मशीनला लावणार. तोपर्यंत आहे ना हे राहिलेले जे पडदे ना तर ते काढून घेते मी. तर चला, जे चाब्या ठेवण्याचं स्टँड आहे ना तर ते सुद्धा मी इथंच ल म्हणजे ठोकलेलं आहे, म्हणजे त्याला खिळे मारून घेतलेले आहे, कारण ते पडद्याच्या आड असतं म्हणजे ते दिसत नाही कोणाला. तर म्हटलं तेही खूप खराब झालेलं होतं, म्हटलं चला आता तेही काढून घेऊ, तेही स्वच्छ करून घेऊ. आणि बेडरूममध्ये ना तर दोन कॉ कपाटं बनवले, एक ड्रेसिंग बनवला आणि एक कॉट बनवला. तर मी तुम्हाला ते एखाद्या छान व्हिडिओमध्ये म्हणजे व्यवस्थित सेट झाल्याच्यानंतर तुम्हाला छान त्याचा टूर करणार, म्हणजे दाखवणार मी कसं बनवलं ते. तर इथं तुम्हाला वरती दिसत असेल तर इथे ना हे शोपीस ठेवलेले आहे, तर तेही मी स्वच्छ करून घेते.
ते मला काही काढल्या जात नाही, पण मग मी ते असेच हातानं स्वच्छ करणार. तर इथे ना हे तोरण लावलेलं होतं, तर ते तोरणही निघत नाही, म्हणजे काढल्या जात नाही. तर ते मी असं झाडून व्यवस्थित झटकून घेतलं, म्हणजे त्याच्यावरची धूळ आहे ना सगळी काढून घेतली. आणि तुम्हाला दिसत असेल इथं मी डायरेक्ट पोचानं हे पुसून घेतलं. एकदम सोपं वाटलं मला आणि पूर्ण धूळ आहे ना व्यवस्थित म्हणजे काढल्या गेली. एकदम स्वच्छ झालेली होती भिंत, म्हणजे एकदम चकचक दिसत होती ते पुसल्याच्या नंतर. तर मला एकदम सोपं वाटलं. त्याच्यानंतर आहे ना मी ही रॉडसुद्धा क्लीन करून घेतले, कारण त्याच्यावरती ना खूप धूळ झालेली होती, तर ते रॉडही स्वच्छ करून घेतले. तर इथं माझं हे पूर्ण क्लीन करून झालेलं आहे, जे पडद्याची रॉड आहे ना तर ते, आणि ते चाब्या लटकवण्याचं आहे ना ते सुद्धा मी इथं क्लीन करून घेतलेलं आहे आणि ते तिथल्या तिथं लावून दिलेलं आहे. आणि इथं हे कॅलेंडर लावलेलं आहे. तर हे बघा एकदम क्लीन झालेलं आहे. इतकी धूळ झालेली होती त्याच्यावरती, एकदम स्वच्छ झालेले आहे. हे बघा इथं तुम्हाला दिसतंय का पोछामध्ये किती खराब पाणी निघालं. हे बघा एकदम काळोशार. तर चला मी आता आहे ना मशीनला ते पडदे लावून देते. आणि घर कसं एकदम क्लीन आणि स्वच्छ झालं ना, एकदम फ्रेश वाटतं घरामध्ये. तर इतकं छान वाटत होतं एकदम, कारण तो पॅसेजही खूप खराब झालेला होता ना, एकदम चकचक दिसत होता आणि रॉड पण एकदम चमकत होते, कारण खूप खराब झालेले होते ना. तर चला मी इथं पडदे लावून दिले मशीनला. तर इथे ना ह्या सगळ्या वस्तू मी स्वच्छ करून घेतल्या, तुम्हाला दिसत असेल. तर इथं बाहेर ठेवलेलं आहे मी ते थोड्या वेळ, थोडंसं ऊन पडलं होतं पण आता ऊन गेलेलं आहे. तर चला, तर इथली जी बेसिंगजवळ लावलेली टाईल्स आहे ना, तर ती टाईल्स मी घासूनच काढली, कारण ती खूप खराब झालेली होती. आणि इथं जो हा काच आहे ना तोही एकदम क्लीन करून घेतलेला आहे बेसिंगजवळचा. आणि इथं जे ब्रश लटकवायचं स्टँड आहे तर त्याचे हे खिळे आहे, तर ते सुद्धा मी एकदम क्लीन करून घेतलेलं आहे आणि ते उन्हात ठेवून दिलेलं आहे बाहेर. आणि इथं बेसिंगसुद्धा मी एकदम क्लीन केलेलं आहे. तर हे बघा, आणि जो बेसिंगचा पाईप आहे ना तर तो बदलायचा आहे, तर पॉसिबल झालं तर तो आज बदलला जाईल, नाही तर मग उद्या परवा. तर चला, तर चला त्यांना मी आता ते थोड्या वेळ उन्हात वाळू देते आणि त्याच्यानंतर मी परत ते ना जिथल्या तिथं लावून देणार. तर तोपर्यंत ना मी फ्रेश होते आणि फ्रेश झाल्याच्यानंतर परत बोलते. तर जो पॅसेज आहे ना तो आवरल्याच्या नंतर कसा दिसतो हे मी तुम्हाला दाखवते. इथं मी पडदेसुद्धा लावून दिलेले आहे, कारण ते वाळलेले होते, बाहेर आभाळ आलेलं होतं, मग ते परत ओले झाले असते, तर मी ते वाळल्याच्या नंतर लगेच लावून दिले. तर हे बघा, आणि इथले हे शोपीस आहे ना तर ते पण मी जिथल्या तिथं ठेवून दिले. आणि तुम्हाला दिसत असेल भिंती एकदम चकचक दिसत आहेत. तर हे बघा, तर चला ताईंनो, चला, I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.